तर एक असा प्रश्न आला होता की नवीन वास्तू घेताना, फ्लॅट घेताना कोणती अशी दिशा पाहिजे की जी ओपन पाहिजे, की जिथून सूर्यप्रकाश आला पाहिजे? तर अशी काही काळजी घेणं शक्य आहे का, किंवा त्याचा काही परिणाम होतो का, काय निवड करायला पाहिजे, असा प्रश्न होता. तर खूप महत्त्वाचा हा विषय आहे. जर नवीन घर घेत असाल, वास्तू घेत असाल, फ्लॅट घेत असाल, तर आपल्याला माहिती आहे की ईशान्य दिशेमध्ये आपल्याला देवघर ठेवायला पाहिजे, तिथे टॉयलेट नाही पाहिजे, किंवा आग्नेय दिशेला आपल्याला स्वयंपाकघर असेल तर जास्त चांगली गोष्ट आहे वगैरे. या बेसिक गोष्टी आता सगळ्यांना माहिती आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या फ्लॅटमधली, घेतो असलेल्या फ्लॅटमधली किंवा घरामधली जर उत्तर दिशा पूर्ण ब्लॉक असेल, त्या साईडला एकही खिडकी नसेल किंवा बाल्कनी नसेल तर खूप त्रास होतो. प्रगती आपली अडकून जाते, प्रगती थांबते. जर तुम्ही घेत असलेल्या फ्लॅटमध्ये उत्तर दिशेकडे खिडक्या असतील, तिथून छान सूर्यप्रकाश येत असेल, तिथे बाल्कनी असेल, तर मग मात्र तुम्हाला चांगला फायदा होतो. अदरवाईज प्रगती अडकून जाते. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.